तेजसचे खूप स्वप्न होते, पण आता काय काळात समजा देवाला काही सांगता येत समजा. आणि आता या कलियुगात चांगल्या माणसाला घेऊन जात देव. काही काही 150 वर्षापर्यंत बी जात नाही, ते काही कामाचं राहत नाही ती बी समजा. म्हणजे कामाचा तो कमी वयात व्हावा समजा असं. तर ताईला हे माझ्या खूप शुभेच्छा आहे. आणि सगळं आपण वेगळं समाज काम करतो समजा. आता आपली सूत्रांचं सांगतो दादाचं मावस भाऊ, पण माझी स्वतःचीच ओळख आहे फुलंब्रीत समजा, बंटी देशमुख नावाने. आता हे नातेगोते नंतर लावत, पण आपलं आपलं काम आपल्यालाच करावं लागतं सगळं. म्हणजे मी फुलंब्रीत, मी तर जवळ फुलंब्री गाव तिथला रहिवासी आहे. तिथं ग्रामपंचायत उपसरपंच पण राहिले 15-20 वर्ष, कारखान्यात व्हाईस चेअरमन, गावात काम शाळेपासून मला सामाजिक काम म्हणजे आता मी पण तसे भरपूर केलेले सर, पण ते सांगायची गोष्ट राहत नाही. आपण आपल्यासाठी करतो काम. आपण जो जन्म घेतो आयुष्यात समजा, तर मला असं वाटतं त्या जन्माच्या ह्याच्यात आपण कधी करून जायला पाहिजे समजा. नाही तर नुसतं जन्म घेऊन मरून काही फायदा नाही. नुसतं जन्म घेतला आणि जातो, तर आपल्याला करोडो रुपये बी असले बँकेत, काही कामाचे नाही आपल्या. येताना खाली हात येतो, जाताना. म्हणून आपल्या आयुष्यात आपण काहीतरी करून जायला पाहिजे. मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. मी माझा फुलंब्रीला पंप आहे, फुलंब्री. माझ्याकडे एक मुलगा कामाला होता पंपावर. त्या मुलं लहान होता तो, त्या मुलं शिक्षण मी 10वी बी केली, 12वी केली, तर D.Ed. बी केलं. आणि आज तो शिक्षक आहे, 70,000 रुपयाने कमवतो असं मुलगा. आणि तो आता सध्या मी हायस्कूल पाचला आहे. मी तुम्हाला असं एकच उदाहरण सांगतो, म्हणजे असे भरपूर उदाहरण आहे माझ्या याच्यात समजा. आता माझी हॉटेल लाईन बी आहे समजा फुलंब्रीला, तर माझे असे हॉटेलचे भरपूर वेटर असे, मी असे कमी कमी 100 ते 150 मुलांना 10वी ते 12वी पास केलेली, मी 10वीला पण 12वीला पण. मग त्यांची फीस बी आपण भरायची, शाळेत पण आपण ॲडमिशन घेतलं, फुलंब्री शाळेत जिल्हा परिषदला, आणि ते मुलं असे पास केले. तसं माझे काम भरपूर आहे, पण आपले काम दुसऱ्यांना सांगायला पाहिजे, ते आपल्या तोंडाने सांगून काही फायदा नाही. तुम्हाला उदाहरण सांगितलं, माझ्याबरोबर जे लोक राहतात त्यांना माहिती आहे समजा मी काय करतो. तसं ताईंना जे काम केलं, तर आता सर म्हणले अजून यांना काही मदत भेटत नाही काही, तर ताईंनी रजिस्ट्रेशन ते करून घ्यायला पाहिजे. आपण शासनाकडे ताई, ताई डोळस ताई, तुम्हाला काही शासनाकडून, तुम्ही अगर रजिस्ट्रेशन केलं आणि तुम्हाला शासनाकडून काही मदत असली तर मी ते तुम्हाला सर्वतोपरी मदत करायला तयार आहे. पण मी दादाकडे डायरेक्ट जाऊ शकतो, तुम्हाला मदत करा. आणि आपलं शासन असं आहे की आपण सार्वजनिक कामाला काय अडचण येत नाही आपल्याला. तर तुम्हाला जी मदत लागेल ती मला कधी करा. आणि ताईचा स्वाभिमान पाहिला मी, जेव्हा ताई मला आमंत्रण द्यायला आल्या, ताईला म्हणलं कुठले कुठले लोक येणार आहेत? ताई म्हणलं पुऱ्या महाराष्ट्रातून लोक येणार आहे का? तर म्हणलं ताई मग याचं जेवणाची याचे नाही म्हणे मी केलेली. म्हणलं ताई मी पण करू शकतो, आमच्या ते पाहुणे आमच्याकडे येणार म्हणलं औरंगाबादला. तर ताई नाही म्हणलं मला व्यवस्था करायची, मी माझी व्यवस्था करेन म्हणे, तुम्ही या म्हणून फक्त कार्यक्रमाला. म्हणजे ताईचा स्वाभिमान पण पाहिला. तसंच मी ताईला याबद्दल शुभेच्छा देतो. आणि यानंतर ताई आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला जा आणि असे महाराष्ट्रातले जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात त्यांचं खरं कोणी कौतुक करत नाही. हे कौतुक हे याच्यापेक्षा खूप मोठं असते. आपण जे मोमेंट देतो ना, पण तुम्ही बोलून केलं कौतुक म्हणजे खूप मोठं, कोणी करत नाही सहसा, 90% नाही करत. असे लपलेले हे कलाकार, हे कार्यकर्ते समजा करतात, पण तुम्ही खरं त्यांचं स्वागत करता, त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.